Sanej Ayurvedic food supplement and medicine. बोंडारवाडीत पावसानं हाहाकार, रस्ता भेगाळला, घरात पाणी शिरले. सातारा तालुक्यातील परळी भागात शुक्रवारी रात्री झालेल्या पावसात बोंडारवाडी येथील घरात पाणी घुसून घर, साहित्य, रस्त्याचं नुकसान झालं असून बोंडारवाडी येथील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. परळी खोऱ्यातील सज्जनगडच्या पश्चिमेच्या बाजूला असलेल्या बोंडारवाडी इथं डोंगरातील पाणी गावात वाहून येत असल्यानं गावातील रस्ता, शेती तसेच घरांचं नुकसान झालंय. ग्रामस्थांना घराच्या बाहेर जाणंही अवघड झालंय. भंडारवाडी, बोंडारवाडी हे गाव डोंगराच्या खाली वसलंय. गावच्या वरती वन विभाग आहे. या डोंगरातील पाणी गावात ओढ्यासारखे वाहून येत असते. याबाबत ग्रामस्थांनी वन विभाग प्रशासनाला या पाण्याचा प्रवाह दोन्ही बाजूला बदलण्यासाठी गेल्या कित्येक वर्षापासून मागणी केली आहे. मात्र ही मागणी पूर्ण न झाल्यामुळे दरवर्षी अतिवृष्टी झाली की हे पाणी ओढ्यासारखे गावात वाहून येते. त्यामुळे या गावाला भूसंकलनाचा धोका निर्माण झाला आहे. गावच्या वरून आलेला रस्ता भेगाळला आहे. अनेक ठिकाणी खचलाय तर शेतजमिनीला भेगा पडल्या आहेत. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.